श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री कुलदेवतेकडून प्रश्नाचे उत्तर मिळविण्यासाठी विशेष उपाय 100% फलश्रुती देणारा. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कुलदैवत म्हणजे आपल्या कुटुंबाची, परंपरेची, संस्कृतीचा आणि आध्यात्मिक सामर्थ्याचा स्तोत्र आहे. आपल्या कुलदेवतेचे योग्य प्रकारे पूजन, भक्तिभावाने प्रार्थना करून मंत्रांनी त्यांची कृपा मिळवावी. जीवनातील अनेक प्रश्न सुटू शकतात ही भावना आणि समाधान प्राप्तीसाठी विशेष सेवा. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहात कुलदेवताच्या मार्गदर्शनासाठी पूजन पद्धती, मंत्र, विशेष नियम, ज्यामुळे प्रश्नाचे उत्तर आणि यश निश्चित रूपाने आपल्याला मिळेल. कारण की कोणत्याही प्रकारची आपण पूजा करतो तर सगळ्यात पहिले आपण गणपतीची पूजा करतो, त्यानंतर आपल्या कुलदेवताची आपण पूजा करतो. कारण की कुलदैवत आपल्या घरामध्ये खूप महत्त्वपूर्ण स्थान ठेवतात. आता आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून शुद्ध वस्त्र घालायचे आहे. उत्तर दिशेकडे स्वच्छ जागा निवडायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला कुलदेवताचा फोटो लावायचा आहे. त्यांच्यासमोर पाण्याने भरलेला तांब्याचा कळश, दिवा, समई, अगरबत्ती, फुलं, फलं नैवेद्य करून तयार ठेवायचे आहे. कोणताही प्रकार असो, कोणताही आपला प्रश्न असो, त्याकरता आपण जे पण आपण प्रश्नाचे उत्तर मिळवायचे असतील, अन्य काही असेल त्याकरता आपण संकल्प करतो. 11 दिवसाचा, 21 दिवसाचा तर आपल्याला संकल्प करायचा आहे. आपल्या मनातील प्रश्न, अडचणी स्पष्ट मनात आपल्याला ठेवायचे आहे. आपल्याला हा संकल्प 11 दिवसाचा करायचा आहे. कुलदेवताला आपल्याला गंध, फुलं अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि समई लावायची आहे. तांब्यातील जल शुद्धीकरणासाठी उचला आणि सर्वत्र आपल्याला शिंपडायचं आहे. कुलदेवीला आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. शुद्ध आहार आणि आचरण ठेवायचं आहे. मांसाहार, मद्य, नकारात्मक जे पण विचार असतील त्यांना टाळायचं आहे. सकाळी सूर्योदयाच्या वेळी हे आपल्याला पूजन करायचं आहे. हा काळ खूप अधिक शुभ मानला जातो.
पूजन करताना मनात कोणत्याही प्रकारची शंका ठेवायची नाहीये, एकाग्रता आणि श्रद्धा ठेवायची आहे. शंख घंटा वाजवायचा आहे आणि नकारात्मक आपल्या आजूबाजूची जी नकारात्मकता आहे त्याला आपल्याला दूर करायचं आहे. कुलदेवताच्या नामस्मरणात भक्तिभाव असावा. मनापासून आपल्या कुलदेवतेचं आपल्याला नाव घ्यायचं आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे प्रश्न उत्तर मिळवण्यासाठी मंत्र आणि विशेष उपाय जे आपल्याला 100% फलश्रुती देतीलच. आता आपण साधा सरळ मंत्र म्हणावा. हा मंत्र आपण कुलदेवताच्या नावानुसार मंत्र बदलू शकता. हा मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम कुलदेवताये नमः. जर आपली देवी अंबादेवी असेल, रेणुका देवी असेल तर आपण हा मंत्र असा म्हणू शकतो, ओम ह्रीम श्री रेणुका माते नमः. ओम ह्रीम श्री रेणुका माते नमः. ओम ह्रीम श्री रेणुका देवीय नमः. आपण आपल्या कुलदेवीचं नाव, कुलदेवताचं नाव घेऊन आपण या मंत्राला उच्चारण करू शकता. मंत्र जपताना मन आपलं एकाग्र करायचं आहे आणि आपल्या प्रश्नांचे विचार मनात ठेवायचे आहे. जप संख्या आपल्याला 108 वेळा नियमाने 11 दिवस करायची आहे. आता हे प्रश्नांचे उत्तर पूजनानंतर संकल्प उच्चार करायचा आहे. हे माझ्या कुलदेवता, माझ्या जीवनातील या प्रश्नाचे योग्य उत्तर दाखव, माझ्या अडचणी सोडव, मी तुझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेवतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी कुलदेवताला प्रार्थना करा आणि प्रश्न आठवा. शुक्रवारी किंवा पौर्णिमाच्या दिवशी कुलदेवताच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. ते तेव्हा जायचं आहे जेव्हा आपण घरी पूजन शक्य नसल्यास. जर तुम्ही घरी पूजन नसेल करू शकत तर तुम्ही कुलदेवताच्या मंदिर आपल्याला जायचं आहे. आपल्याला कुलदेवताचं पूजन करून 51 वेळा वरील मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्री रेणुके माते नमः. 51 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. कुलदेवतेसमोर एक आपल्याला नारळ फोडायचा आहे. नारळ फोडणं म्हणजे जे आंतरिक विघ्नाचा नाश होतो, जे आंतरिक विघ्न आहे, मनामध्ये जे विघ्न आहे त्याचा नाश होतो. 1 रुपयाचे नाणे किंवा गोड नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. मनापासून प्रश्न विचारा, उत्तर मिळवण्याची प्रार्थना करा. पूजनानंतर 11 दिवसात उत्तर मिळेल हे निश्चित आहे. महत्त्वाचे म्हणजे कुलदेवतेवर श्रद्धा ठेवा, तिचा आशीर्वादच घेऊन हे आपल्याला कार्य करायचं आहे.
मन शांत, सकारात्मक ठेवायचं आहे. संदेह आणि अधीरता जी पण मनात असेल तिला टाळायचं आहे. फळ आपल्याला निश्चित मिळेल, पण श्रद्धा आवश्यक आहे. कुलदैवत पूजन ही आध्यात्मिक प्रक्रिया आहे. शुद्ध मन, भक्तिभाव, मंत्रजप आणि नियमाचे पालन केले तर कोणताही प्रश्न असो, तुमच्या कुलदेवताचा कृपेचा उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. मंत्रसाधना, प्रार्थना कुलदेवतेवर ठेवली तर तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील आणि यश निश्चितपणे प्राप्त होईल. पण हे पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कुलदेवतेचे पूजन सुरू कराले तेव्हा आपल्याला पहिले त्यांना हे सांगायचं आहे की मी तुमचं हे पूजन सुरू करणार आहे, तुमचा आशीर्वाद मला मिळू द्या आणि तुमचा हात माझ्या डोक्यावर तुम्ही ठेवा, म्हणजे माझं हे कार्य 11 दिवसाचं निर्विघ्न पार पडेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कुलदेवताचे आपण हे प्रश्न करून त्याचे उत्तर आपल्याला 11 दिवसाच्या आत नक्कीच मिळतील. ते स्वप्नावाटेत मिळतील या अन्य कोणत्या रूपामध्ये तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तर नक्कीच मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मराठी येत नाही. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.